नमस्कार, मी जयश्री माळी, यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार, माझ्या भावा बहिणीला नमस्कार. तर आज मी आले मानकेश्वरला. मानकेश्वरला आहे बघा महादेवाचं मंदिर आहे मानकेश्वरला आणि सटवाईचं मेन म्हणजे सटवाईचं देवळ आहे इथं. तर आता तुम्हाला मी दावणार आहे महादेवाचं मंदिर, सटवाईचं, हे सगळं तुम्हाला दावणार आहे. तर चला आता माझ्यासोबत.
ह्याच्या आधी काहीतरी कार्यक्रम होता.
कार्यक्रम होता हा, देव देव होता.
नाही नाही, काहीतरी करायचं, वाजवायचं हे आणलं होतं इथं.
हा.
का ते नव्हतं.
हो हो, काय म्हणते मी. हे महादेवाचं मंदिर आहे बघा. हे बघा, हे आहे का, हे महादेवाचं मंदिर आहे. चला तर बघू आपण देऊ. महादेवाचं मंदिर आहे. तर असं उतरावं लागतंय वरून खाली, थोडे जास्त मग असं आहे. बघा, हे महादेव आहे बघा. हे हा, झालं, चला. शंकरा पार्वती पते शिव हर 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 महादेव शंभो शिवशंकर पार्वती पते शिव हर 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 महादेव. हा, तुम्ही सर सर हो, चला. बघा, हे मानकेश्वर मधलं महादेवाचं मंदिर आहे. तर इथं बऱ्याच ताई पूजा करण्यासाठी येतात आणि हे असं वरून खाली उतरावं लागतं इथं मंदिरात. हो का, हे असं आहे बघा. शंभो शिवशंकरा पार्वती पते शिव हर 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 महादेव. दाजी, दर्शन घेतलं का तुम्ही?
हो, घेतलं की.
घ्या मग दर्शन, चला.
हो.
कसे आहेत बघा मंदिराची. हो का, जुन्या काळातलं कसं मंदिर आहे महादेवाचं बरं का. हो का, हे हे सगळं बघा तुम्ही इकडे चौकट बघा, हे सगळं बघा, हे महादेवाचं मंदिर कसं आहे. तर चला, आपल्याला आता सटवाईच्या देवळात जायचे. चला मंदिरात. चला आता हो का सटवाईचं मंदिर हो का इथं आहे. तर इकडे हे बघा, हे महादेवाचं मंदिर होतं, आता हे सटवाईचं मंदिर आहे. हो का इथलं. चला इकडं, या इकडं. चला आता हे चला, हो का हे सटवाईचं मंदिर, सटवाईचं मंदिर बघा. सटवाई माता.
हा काही सटवाई आहे बघा, ही मानकेश्वरची सटवाई आहे बर का. सटवाई माता की जय, सटवाई माता की जय. ची मानाची सटवाई म्हणतात. तुम्ही आता सटवाई माता की जय. बघा ही मानकेश्वरची सटवाई आहे. दाजी पाया पडायले तर आहेत तिथले सटवाईचे पुजारी आहेत. मानकेश्वरचं मंदिर, देवळ हे सगळं बघा. ह्या काही सटवाईचं मंदिर आहे. दाजी फोडा अलीकडंच नारळ. हो का बघा ही किती झाड छान आहे. हो का इथं बी बघा, हो का इथं, हो का इकडं नदी आहे मोठी बघा, ही दिसली का? हो का इकडं आहे. हा लक्ष्मी आईचं मंदिर आहे इथे एक, तिकडे बी जाऊ आपण. चला इथं जास्त हो का बसलेलं?
हा, हे काय इथं.
पहिल्यापासून इथं बसतो.
हा.
ह्या काही हॉटेलात दाजी चहा प्यायला थांबलेत आपलं त्या हॉटेलात. आणि ह्या सगळेच भेटते बघा इथे. ह्या का खेळणे, ह्या ताई आहे त्या दुकानदारीन. हो का ह्या हॉटेलात चहा प्यायला आम्ही. तर आता ह्या का इथं थांबला होता आम्ही आता चहा घेण्यासाठी.
नाव आलं, मोबाईल नंबर.
तर दाजी ह्या काय हॉटेलाचे मालक आहेत तिथं बसलेत. हे आता येत्या ह्यांनी आम्हाला आता चहा पाजलाय. आता निघालो आम्ही पुढच्या देवदर्शनाला. तेव्हा काय आता इथं भेटल्या, इथं दर्शनाला आल्या होत्या ह्या पण, आणि ह्यांची भेट झाली हो का इथं. तर ह्या व्हिडिओ बघतात माझं. ह्या काही लक्ष्मी आईचं मंदिर आहे मानकेश्वरचं. ह्या काही लक्ष्मी आहे बघा. तर मी आता वटी भरते तिची.
चांगले मरिया लक्ष्मी आईचं चांगले चांगले मरिया लक्ष्मी आईचं चांगले. ते सदानंदीचा आजी कसं पाय पडते आजी. दाजी पाय पडा तुम्ही.